एका वादग्रस्त वक्तव्यामुळे भाजपचे परतूर मंठा मतदारसंघाचे उमेदवार Babanrao Lonikar अडचणीत येण्याची शक्यता आहे. मराठा समाजाच्या कांड्यावर मोजण्याइतकी मतं आहेत असं लोणीकर म्हणाले. परतूर तालुक्यातल्या आष्टीमध्ये बबनराव लोणीकरांची सभा होती. यावेळी त्यांनी मराठा समाजाबद्दल हे वक्तव्य केले. यानंतर त्यांनी आपल्या वक्तव्याबाबत खुलासा दिला. विरोधकांकडून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं लोणीकर म्हणाले.
18 पगड जातीचे लोक आहेत. मराठा समाजाची कांड्यावर मोजण्या इतकी मतं आहेत. मात्र हे गाव सर्व समाजाचं गाव आहे आणि सर्व जाती धर्माचे लोक माझ्यासोबत आहेत. काँग्रेसमधून काही लोकांची हकालपट्टी झाल्यामुळं त्यांनी चुकीचा व्हिडिओ व्हायरल करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. Maratha Samaj मागची 40 वर्ष माझ्या पाठीशी होता, पुढेही माझ्या पाठीशी आहे आणि मराठा समाजाच्या गावात सुद्धा सगळीकडं मला लीड मिळणार आहे.
Zee 24 taas.